महाविकास आघाडीच्या वतीने आमदार nileshlanke यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर आज त्यांचा या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी मोहटादेवी गडाच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आता जी तयारी आहे सभेची, ही तयारी सध्या सुरू आहे. या सभेसाठी जयंत पाटील असतील, sanjayraut असतील आणि balasahebthorat हे तीन मोठे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आज nileshlanke यांच्या प्रचाराचा खऱ्या अर्थाने नारळ फुटणार आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर nileshlanke अनेक दिवसांपासून लोकसभेची उमेदवारी करणार म्हणून चर्चा सुरू होती, मात्र आता हे चर्चा थांबली असून आता आमदार nileshlanke यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा दिल्यानंतर ते लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत. शरद पवार गटाकडून जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्या यादीमध्ये nileshlanke यांचे नाव आल्यामुळे आता अधिकृतपणे nileshlanke या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्यासमोर भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचे एक मोठे आव्हान असणार आहे. मात्र एकंदरीत जर 5 वर्षाची जी परिस्थिती पाहता अहमदनगर जिल्ह्यातील पाणी प्रश्न असेल, शेती प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आमदार nileshlanke जनतेसमोर जाणार आहे असे हे वारंवार सांगत आहेत. तर मोदींनी जो विकास काम केलेला आहे त्या विकास कामाचे पुस्तक घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत असे डॉक्टर खासदार सुजय विखे पाटील म्हणतायत. त्यामुळे आज प्रचाराचा जो नारळ फुटणार आहे जयंत पाटील यांच्या हस्ते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात होणार आहे आणि तिथून पुढे जे आरोप प्रत्यारोप होतील आणि जे अहमदनगर दक्षिणमधील जे प्रश्न असतील त्यावर आता खऱ्या अर्थाने सर्वच बाजूनी फोकस होणार आहे. साम टीव्हीसाठी सुशील थोरात, मोहटादेवी, अहमदनगर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.